नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशचे अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस पुढील महिन्यात थायलंडमध्ये होणारे बिमस्टेक शिखर परिषदेत भेटण्याची शक्यता आहे, परंतु कार्यक्रमाच्या शेवटी औपचारिक बैठक होण्याची शक्यता कमी असल्याचं काल सांगण्यात आलंय. राज्यातील शासकीय कामांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यात येत असून डिजिटल प्रशासन आणि सेवा हक्क कायद्याच्या अंमलबजावणीत महाराष्ट्र हे देशात सर्वोत्कृष्ट उदाहरण ठराव यासाठी मायक्रोसॉफ्ट आणि गेट्स फाउंडेशनकडून सहकार्य करण्यात येणार असून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या महिला स्वयंरोजगाराच्या 25 लाख लखपती दिदींच्या उद्दिष्टपूर्तीसाठी या उपक्रमात सहभाग घेऊन महिलांना उद्योजक बनवण्यात गेट्स फाउंडेशननं भागीदारी घेण्याची तयारी दर्शवली आहे. सगळे सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना वाढीव मदत देण्यात येणार असल्याचं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल विधानसभेत दिलंय. या खुलाशामुळे योजनेतील पात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपयांच्या मदतीसाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागणार आहे. आगामी शैक्षणिक वर्षांपासून राज्यातील शाळांमध्ये cbse pattern लागू करण्यात येत असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सभागृहात दिली आहे. आगामी शैक्षणिक वर्ष 2025-26 वर्षापासून cbse pattern लागू होणार असून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी या हेतून सरकारनं हा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतरही त्यांनी राज्यात cbse pattern लागू करण्यासंदर्भात आढावा सुरू असल्याचं म्हटलं होतं. सध्या डिजिटल इंडियानंतर AI India असंच पाहायला मिळतंय. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा वापर सर्व क्षेत्रात करण्यासाठीची धडपड दिसून येते. त्यामुळे शासनाने देखील AI साठी धोरण आखायला सुरुवात केली असून महाराष्ट्राची AI policy April महिन्यात येईल अशी घोषणाच माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी विधान परिषद सभागृहात काल केली आहे. ऐतिहासिक शहर महाडमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची माहिती देणारी bheemsrushti उभारण्यात येईल, यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी घोषणा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे. ते महाड येथे चवदार तळे सत्याग्रहाचा 98व्या वर्धापन दिन सोहळ्यात बोलत होते. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्सन यांनी IIT दिल्लीतील एका कार्यक्रमात न्यूझीलंड एक्सलन्स अवॉर्ड 2025ची घोषणा केली आहे. न्यूझीलंड एक्सलन्स अवॉर्ड 2025 अंतर्गत न्यूझीलंडमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना 2,60,000 न्यूझीलंड डॉलर्सची अंशतः शिष्यवृत्ती दिली जाणार असून IIT दिल्लीच्या 30 विद्यार्थ्यांना न्यूझीलंडच्या कंपन्यांमध्ये ऑनलाईन इंटर्नशिप करण्याची संधी देखील मिळणार आहे.
दक्षिण चीन समुद्रात चीनच्या विस्तारवादी धोरणांना तोंड देण्यासाठी फिलिपिन्सने भारत आणि दक्षिण कोरियाला क्वाड ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आमंत्रित केलंय. रायसिना डायलॉगमध्ये सहभागी होण्यासाठी फिलिपिन्सचे लष्कर प्रमुख जनरल रोमियो ब्रोनर काल दिल्लीत आले होते. येथे त्यांनी दक्षिण चीन समुद्रावरील बेकायदेशीर कब्जाच्या चीन रणनीतीवर चर्चा केली आहे. अब्जाधीश एलॉन मस्क यांच्या मालकीची असलेल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनं कर्नाटक उच्च न्यायालयात भारत सरकारविरोधात खटला दाखल केलाय. केंद्र सरकार माहिती तंत्रज्ञान कायद्याचे कलम 79(3)(ब) चा दुरुपयोग करून एक्सवरील मजकूर ब्लॉक करत आहे. ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी अशी भूमिका एक्स यांनी मांडली आहे. लोणावळ्यातील लोहगड किल्ल्यावर एक तरुणी अचानक बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असताना अखेर या तरुणीचा मृतदेह पोलिसांना लोणावळ्यातील लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी झाडीत या तरुणीचा मृतदेह आढळून आलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.